नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता जे तुम्ही video बघता ते बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल मी कुठे आले. हो, मी माझ्या माहेरी आले, माझ्या आजी आजोबांना भेटायला आणि शर्विलच्या पणजी पणजोबांना. तर खूप दिवस झाले मी त्यांना भेटून, त्यामुळे म्हटलं चला आज सुट्टीचा दिवस होता, स्वप्नील ही फ्री होते, तर म्हटलं चला जाऊया.
कोणाला बोलवते?
आणि थोडेसे drone शॉटही घ्यायचे होते, कारण मला माझं गाव असं drone च्या नजरेतून थोडंसं बघायचं होतं आणि खूप जास्त एक्सायटेड होते मी. सो म्हटलं चला जाऊया. तर खूप सारे drone शॉट घेतलेले आहेत, तर ते या व्हिडिओमध्ये मी थोडेसे दाखवेनच, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी फक्त drone शॉट तुम्हाला दाखवणार आहे. तर video शेवटपर्यंत पाहत राहा आणि याच्या पुढचा व्हिडिओही बघायला अजिबात विसरू नका. तुम्हाला दिसतच असेल आल्यापासून शर्विल असा इतका खेळत होता ना, आणि इथेच ना समोर म्हणजे घरातच एक रेडकू होतं आणि ते खूप घाबरत होतं, पण शर्विल ना त्याच्या समोर जायला निघाला आणि ते बिचारा उभा राहिला. <laughs> म्हणजे इथे ना शर्विलही घाबरला आणि ते बिचारा रेडकू दोघेही घाबरले आणि त्याला बघून शर्विलने जी धूम ठोकली ना,
घाबरला.
आता सध्या जे उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर याच्यामध्ये असं आहे की बरीचशी शेती जी आहे ना त्यातली धान्य वगैरे सगळे काढलेले आहेत, त्याच्यामुळे पूर्ण शेत रिकामं आहे. आणि अशा वेळेला drone शॉट तिथे घेण्याचं कारण की पूर्ण गावही बघायचं होतं, सोबतच माझं गाव जिथे आहे म्हणजे माझं घर जे आहे ते डोंगराच्या पायथ्यालाच थोड्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे खूप छान नजारा भेटेल आणि गावही दिसेल असं आमचं एक थोडं ठरलेलं होतं की अशा पद्धतीने drone शॉट घ्यायचे.
drone बघ शर्विल.
तर मग स्वप्नील आहेत तेही drone मधले वेगवेगळे फीचर्स आहेत ते ट्राय करून बघत होते. सो आम्हाला थोडासा रिकामा स्पेस हवा होता जो की सिटीमध्ये बिलकुल भेटणार नाही आहे. तर हे बघा इथे त्यांचं drone उडवायचं चाललेलं होतं आणि असे drone उडवत असतानाच माझे आजी आजोबा आहेत त्यांनीसुद्धा drone बघितला आणि ते खूप खुश झालेले होते, आश्चर्यचकित झालेले होते आणि त्यांना खूप जास्त आवडलेलं होतं.
ते बघ शर्विल, शर्विल ते बघ शर्विल कोण येतंय. आले पणजोबा. चला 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 आरामात.
व्यवस्थित व्यवस्थित पळायचं. चला, पणजोबा आणि पंतूंची भेट, पंतूची भेट चालली. चला चला.
आउट.
आगाव.
हा, चला.
चला चला चला, पणजोबा आले, पणजोबा आले, चल.
1 2 हा.
3, पळा पळा पळा. ये, पकडा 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 पकडा.
कोण पळते बघायचा.
कोण पळतंय बघा, कोण जिंकणार?
चला चला चला, पळा.
असा तरी एकटाच ये कवा कवा त्या काडी घेऊन.
हे आहे का नाही आगाशिवनगरला हे पर्याय तलावाचे रस्ता दाखवलाय, तो फार चुकीचा दाखवलाय.
नाही, मी काय करते, मी काय करते? तुझा चेंडू दिला असता, पण तू गुरा तिकडे जाते जाईल.
शर्विल,
चिखला चिखला जाऊ दे,
शर्विल, हे बघ शर्विल, drone.
चिखला जाऊन देऊ पोराला.
हा, हे बघ.
काय बोलती ना, त्याला एक दोन आंबा पाडायचा उजेड आहे तर खळ्या भाकरी
drone आहे drone.
हापूस ना आंबाच नाही यंदा.
कसं कसं
असं त्याला मोकळी पाहिजे.
बघ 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 बघ.
जरा पुढं उडवा.
तुम्ही बघितलं असेल आत्ता की शर्विल जेव्हा त्याच्या पणजी पणजोबांना बघतो ना, खूप खुश होतो. आता समोरून माझे आजोबा जेव्हा चालत येत होते ना, तो खुश होऊन अगदी पळत सुटलेला त्यांच्याकडे. आणि माझे आजोबा पण असे छानसे पळत येत होते.
वर बघ, वर बघ.
खूप इमोशनल हे होतं सगळं माझ्यासाठी. आणि मला हे खूप जास्त भावतं की माझा मुलगा खूप खूप नशिबान आहे की त्याला पणजी पणजोबांचं प्रेम मिळतंय अजूनही आणि तो खूप जास्त एन्जॉय करतोय.
हो, बोलायचं फक्त का ग सगळं.
तर ह्या साऱ्या मेमरीजना मला अशाच जपून ठेवायच्या आहेत, याच्यासाठीच मी हे video शूट करत असते.
कुठं आहे? ये म्हणायचं खाली.
स्वप्नीला ते drone असा वरती उडवत होते ना, तर शर्विलला वरती बघताच येत नव्हतं आणि वरती बघून बघून मान त्याची एवढी मागे जात होते की तो पडतच होता.
अरे आता कठीण झालंय बरं का.
हो.
त्यानंतर मी थोड्या वेळाने अशा कैऱ्या पाडून घेतल्या माझ्यासाठी, ज्या मला घरी घेऊन जायचं होतं खाण्यासाठी.
पत्र्यावर पडल, शिडी काढावं लागेल इकडचा पाक. पत्र्यावर पडायला पाहिजे.
ते टाकायला.
शर्विलने नंतर ना आप्पा जे आहेत म्हणजे माझे आजोबा, त्यांनी कोंबड्यांना थोडेसे दाणे टाकायला आणले, म्हणजे त्या कोंबड्या जमतील, कारण शर्वीला खूप आवडतात कोंबड्या.
सोड त्याला खाली.
पण याने ना बिचाऱ्या कोंबड्यांना पळवून आणलं, बिचाऱ्यांना काही खाऊही दिलं नाही.
चमच्याच्या हातात जरा दिलं का नाही?
हे बघा कसा त्यांच्या मागे लागला आणि मध्येच जाऊन उभा राहिला, म्हणजे त्या कोंबड्या त्यांनी काही खाल्लंच नाही, त्या अशाच पळत सुटल्या कुठेही.
खाऊ देत त्यांना. अरे
तर त्याची नाही अशी मस्ती चालू असते, पण त्याला ना हे गावचं वातावरण खूप आवडतं.
सगळ्या कोंबड्या पसरल्या.
तो असं सतत ना कोंबड्यांच्या मागे लाग, इकडे जा तिकडे जा, मातीत खेळत बस. आज thank God की आज तो मातीत जास्त खेळला नाही, फिरतच होता.
ये
हे धर बाळा.
ए बघ इकडे इकडे आजोबा आले, पणजोबा आले इकडे बघ. ते बघ पणजोबांनी काय आणलं खाऊ.
हे धर टाक, धर टाक त्यांना. हा या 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 या
माग सरक, माग सरक म्हणजे येतील.
या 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 या. आता वाघ लागलाय पळायला. आठवलेलं त्याचा लय व्यायाम चांगला होतोय. ये ते बाबा आले पूर्ण बाग. आजी आली या. मग आजी आली, आजी आली.
पणजोबा आणि पंतूची धम्माल धम्माल चालली.
महिन्यात घ्यायचं म्हणजे ह्या
नंतर ना स्वप्नील आहेत त्यांनी drone उडवले,
हे बघ
महिन्यात का पुढच्या महिन्यात?
जे की डोंगराच्या दिशेनंही होते. तर काही व्हिडिओज आहेत ते त्यांनी सेव्ह नाही केलेले, त्याच्यामुळे ते नाही आहेत माझ्याकडे अवेलेबल.
ह्या महिन्यातच घ्यायचा होता पण माहेर.
आणि हे बघा माझे आजोबा खूप जास्त एक्सायटेड होते, माझे चुलतेही होते, ते सुद्धा बघत होते.
आता लांबी आहे उंची. असं डोंगराला थकत नाही ना?
त्यातले फीचर्स म्हणजे त्या रिमोट कंट्रोलरवरती सुद्धा बघत होते की कशा पद्धतीनं drone येतोय काय.
नाही थकू शकतो की ती मला दिसते ना, आपण तसं नाही.
नंतर नंतर माझी आजी पण आली, <laughs>
काय झोप आली वे?
कोण आहे?
तिने सुद्धा बघितलं.
आजोबा, पणजोबा, पणजोबा
आणि नंतर मग आम्ही म्हणलं की चला तुला गावचं घरही दाखवतो, कारण माझ्या गावी जे आहे माझ्या शेतामध्ये पण एक घर आहे आणि गावीही आहे घर. तर त्यांना म्हणलं चला बघूया आपल्या घराच्या बाहेर कोण कोण आहे. तर स्वप्नीलने drone आहे उडवत तो गावच्या दिशेनंही नेला, त्याचे थोडेसे सीन घेतले आणि गाव
आला आपला drone.
98 मीटर वरती.
आपलं कसं दिसतं हे माझ्या आजी आजोबांना दाखवलं, माझ्या काकांना दाखवलं. तर खूप जास्त खुश झालेले ते. असं म्हणजे एका ठिकाणी उभं राहून असं गावचं घर, म्हणजे शेतातल्या घरी उभं राहून त्यांनी गावचं घर बघितलं. तर हे बघा किती जास्त त्यांची म्हणजे क्युरियस आहेत त्या बाबतीत. तर हे सगळं झाल्यानंतर मीही थोडंसं drone म्हणजे वापरला, उडवून बघितला, कारण आजपर्यंत मी स्वतःहून drone फारसा काही यूज केलेला नाही आहे, कारण शर्विल सतत माझ्यासोबत असतो आणि ही एवढी एक्सपेन्सिव्ह गोष्ट आहे की चुकून शर्विल आला आणि थोडीशी मोडतोड झाली तर ते खूपच महागात पडेल. तर या कारणाने फक्त मी अजूनपर्यंत drone जास्त प्रमाणात हाताळलेला नाही आहे, खूपच कमी प्रमाणात मी यूज केलेला आहे. तर इथे स्वप्नील आहे, ते माझ्या काकांना, आजी आजोबांना सगळ्या गोष्टी दाखवत आहेत की.
चार्जिंग एक बॅटरी 45 मिनिटं.
कुठे निघाला हा?
100% बॅटरी आहे, म्हणजे अडचण नाही येणार आपल्याला. घ्या.
गेलं वाटतं खाली.
गेलं की.
ठीक आहे, इथं दिसेल तुम्हाला जवळजवळ जाताना. कॅमेरा मला हलवता येतो. हे बघा, हे असं खाली बघता येते, असं वरती बघता येते.
रस्त्याच्या खाली गेलं.
गेलो बघा वर मी. ते बघा.
खाली गेलं.
पळूया.
हे बाई आलं, हे बाई आलं.
लय स्पीड मध्ये आले.
चला.
आता बघू कुठं कुठं
ही लय खाली आता, मगाशी लय वर होत.
आता खाली आहे हो, आता मी खालनं आणले हो.
जरा अलीकडे घ्यायचं, तार लाईन आहे.
नाही ना,
अलीकडे, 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 अलीकडे.
इथनंच उडलेलं त्यामुळे.
आता स्वप्नील आहेत, त्यांनी drone उडवलाय आणि असा drone वरती जातोय आणि पूर्ण गाव तुम्हाला दिसेल आता इथून. तर इथून बघा तुम्ही, बरेचसे शेत रिकामे झालेत आणि टॉवरही फारसे नाही आहेत, हार्डली 1, 2, 3 असतील. तर त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम नव्हता. आणि हे जे दिसतंय ते आगाशूचा डोंगर आहे आणि इथेच एक मंदिरही दिसत असेल तुम्हाला. तर त्याचा एक नेक्स्ट व्लॉगमध्ये मी त्याचा video दाखवेन व्यवस्थित. तर हे जे आहे ते गाव दिसत असेल तुम्हाला, बघा हे गाव आहे आणि खूप लांब अशी नदीही दिसतीये.
तर या drone नी बऱ्याच लांबचं सुद्धा कॅप्चर होतं. तर अतिशय छान असा व्ह्यू दिसतोय. तर हे सगळं जे आहे ना, हा drone शॉट जो आहे ना, drone वरती गेलेला तेव्हा स्वप्नील खाली माझ्या आजी आजोबांना ते एक्झॅक्टली कसं दिसतंय ते दाखवत होते. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि जर video आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हा मी video अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि माझा video तुम्हाला सर्वात आधी बघता येईल. धन्यवाद.